नमस्कार सर्वांना. झालं का तुमचं चहा पाणी? तर या आपण गप्पा मारूया लाईव्हवर.
किती?
सर्वांना माझा जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी नाश्ता? तर सांगा मला.
आवाज कमी कर रे. नाही टीव्ही बंद करून टाकेल.
सांगा मला पटकन. ठीक आहे. तर सर्वांना माझा मानाचा जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? तर मला नक्की सांगा कमेंट करून. माझ्या लाईव्हवर तुम्ही आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. आणि लाईव्हवर लाईक करा, शेअर, कमेंट, सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे.
लाईव्ह कमेंट करा पटपट. तर सर्वांना माझा मानाचा जय भीम. झालं का तुमचं चाय पाणी? तर मला सांगा नक्की, कमेंट करा. ठीक आहे, करा, कमेंट करा. जय भीम सर्वांना. झालं का तुमचं चहा पाणी नाश्ता? तर नक्की सांगा मला. सकाळी उठलो तर आपण तेच काम राहते आपल्याला. उठा, चहा बनवा, नाश्ता करा, असं तसं ते झाल्यावर सगळं थोडं लाईव्हवर यावं लागतं. तर तुम्ही मला नक्की सांगा, कमेंट करा पटपट. माझ्या लाईव्हवर तुम्ही आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. तर माझ्या लाईव्हला लाईक करा, लाईव्हला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय भीम भावांनो, बहिणींनो. तर सांगा, कमेंट करा, कशा तुम्ही, कुठे राहता, कोण कोण आहे, तुमचं ठिकाण कुठे आहे, तर नक्की सांगा मला. लाईव्ह तुम्ही सगळे माझ्या लाईव्हवर आले, पण कमेंट एकानं पण केली नाही. तर सर्वांना माझा क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. तर माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. तर मला कमेंट करा पटकन, कशा आहात तुम्ही, झालं का तुमचं चहा पाणी, कुठे राहता?
तर सांगा, करा पटकन कमेंट. माझ्या लाईव्हला लाईक करा, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. बोलली ना, आत्ताच बोलली. तर सर्वांना माझा जय भीम. झालं का तुमचं चहा पाणी? माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. चला करा कमेंट करा. कुठे राहता, कुठून बोलता, काय करताय, सगळं सगळं सांगा कमेंट. जय भीम भावांनो, बहिणींनो, झालं का तुमचं चहा पाणी? तर झालं असेल तर नक्की सांगा, कमेंट करा. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. तर नक्की सांगा.
हे कोणाची जादू आहे रे?
तर माझ्या लाईव्हवर पटपट या. जय भीम सर्वांना. झालं का तुमचं चहा पाणी? झालं असेल तर सांगा मला, कमेंट करा. अरे, दिसत नाही, चेहरा दिसत नाही. आता दिसतो थोडा.
मी उड्या
मी कणिक चुरत आहे. या पटपट लाईव्हला या पटपट. मीठ मीठ आहे, मीठ पाणी. जय भीम सर्वांना. झालं का तुमचं चहा पाणी? सांगा मला. माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. कमेंट करा. करा, कमेंट करा पटपट. कोणीच कमेंट करत नाही, कोणीच बघत नाही वाटते लाईव्ह.
करून टाकू बंद?
आता एक कमेंट केली मला.
ठीक आहे.
हाँ, गुड मॉर्निंग भाभी जी, आपको भी भैया गुड मॉर्निंग.
मनोहर, मनोहर.
मनोहर दादा, आपको किस मनोहर दादा, तुम्हाला गुड मॉर्निंग.
नैना दीदी म्हणते, सब्जी क्या बनाओगे?
हाँ, सब्जी मैं आज दाल बनाऊंगी, दाल, तुअर की दाल बनाऊंगी. सपना दीदी, आप आए, thank you आने के लिए. क्या कर रही हो? कोण?
मनोहर दादा.
मनोहर दादा, मी कणिक चुरत आहे. मनोहर दादा, मी कणिक चुरत आहे.
सरळ पाय सरळ.
तुम्ही आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. खूप वाट बघत बसलं, कोणी नाही दिसले. शेवट लाईव्ह बंद करणार होती मी आता. कशा तुम्ही? झाला का तुमचं चहा पाणी, नाश्ता?
कुठून बोलतो?
मनोहर दादा, सपनाताई अधिक.
तेच नाही ना, कुठून बोलतो ना?
कुठून बोलता तुम्ही? सपना देवनाथे शिराव. NA.
नैना, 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 माका नको पाहू.
मग हे ते नाव बरोबर सांग. मग नाव व्यवस्थित सांगायचं राव तू.
तुले वाचता.
शिकला आहे ना तू? बोलिए, हो गया क्या आपका चाय पानी? हाय.
गेमर.
हा?
गेमर.
गेमर दादा, हाय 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 हाय. बापा बापा, कितीदा हाय हाय करता दादा तुम्ही. हाय हाय. झालं का तुमचं चहा पाणी? कसे आहात तुम्ही? कुठं राहता?
कुठून बोलतो?
नवीन जॉईन झाले वाटते. बरं झालं झाले तर नक्की मला लाईक सबस्क्राईब करा. हॅलो हॅलो, आप
कमिनी वाघ.
हा?
कामिनी दीदी, कामिनी दीदी.
कामिनी दादा
दीदी, कामिनी दीदी.
कामिनी दीदी, हेलो आपको.
असं बोलतो.
हं?
माकड नको, कहाँ से बोल रहे हो?
आप कहाँ से बोल रहे हो कामिनी दीदी? हो गया क्या आपका चाय पानी? हो गया हो तो जरूर बताइए. गॅमलर दादा हाय, झालं का तुमचं चहा पाणी? चमकत आहे ना आता डोळ्यावर. नाही.
कामिनी दीदी, नाशिकवरून बोलतो म्हणते.
हा, कामिनी दीदी, नाशिकवरून बोलता तुम्ही?
ओके म्हणा.
ठीक आहे, ठीक आहे. झालं तुमचं चहा पाणी? चहा पाणी नाश्ता हो गया क्या आपका दीदी? Hello hello hello.
हो म्हणते, हो.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे. वाचताही नाही येत बाई.
चॅनल नवीन सबस्क्राईब करा.
नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, मला लाईक द्या.
मी बाबासाहेब
माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.
मी बाबासाहेबांचा व्हिडिओ बनवतो.
मी शॉर्ट व्हिडिओ बनवते बाबासाहेबाच्या गाण्यावर, तर तुम्ही नक्की बघा आणि मला सांगा मी व्हिडिओ छान बनवते की नाही. तर माझे 2800 सबस्क्राईब पूर्ण झाले आहे आणि वॉच टाईम कमी असल्यामुळे मी लाईव्हला आलेली आहे. तर तुम्ही माझा लाईव्हला लाईक करा. दीदी कहाँ से हो?
अर्पिता दीदी म्हणते कहाँ से हो?
हाँ अर्पिता दीदी, मैं यवतमाल से हूँ. आप कहाँ से हो अर्पिता दीदी?
कामिनी दीदी म्हणते काय करत हो म्हणते.
हाँ, मैं कामिनी दीदी, मैं आटा बुन रही हूँ.
मराठीत बोलव.
मी पीठ चुरत आहे.
कणिक
कामिनी दीदी, मी पीठ चुरत आहे. पीठ पीठ भिजवत आहे पीठ. आपका हो गया क्या चाय नाश्ता कामिनी दीदी? हाँ, हो का? हो हो कामिनी दीदी, हो, पीठ भिजवत आहे.
समजत नाही म्हणता अर्पणा दीदी.
अर्पिता दीदी, आपका लिखा हुआ कुछ समझ नहीं आ रहा, अच्छे से लिखिए, कुछ नहीं समझ आ रहा.
दीदी कहाँ से हो? हाँ अर्पिता दीदी, मैं यवतमाल से हूँ, यवतमाल से हूँ मैं.
आप कहाँ से?
आप कहाँ से हो दीदी? अर्पिता दीदी, आप कहाँ से हो? हो गया क्या आपका चाय नाश्ता? हाँ, हो गया. आप कैसे हो? टाकलं ना. मैं दिल्ली.
महाबोलोजी म्हणते.
हाँ.
महाबोलोजी.
महाबोलो जी, महाबोलो जी, ये कौन सा गांव है? अच्छे से लिखो, नहीं समझ आ रहा दीदी. माँ बोलो जी. अर्पिता दीदी.
सरळ सरळ बस.
अर्पिता दीदी, कुछ समझ नहीं आ रहा. माँ बोलो जी क्या है? ये गांव है क्या? आप क्या बोल रही है, कुछ समझ नहीं आ रहा. सगळ्यांचं आभार मानते माझ्या लाईव्हवर आल्यासाठी. तर माझ्या लाईव्हवर लाईक करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल. एक एक लाईक, सबस्क्राईब नक्की करा.
लाईव्ह एंड करतो मग आपण.
ठीक आहे, मग आता लाईव्ह एंड करते. आता स्वयंपाकाला लागते, मुलं खूप मस्त्या करायला लागले.
बाय.
ठीक आहे, बाय दीदी.